मी सय्यद साहेब टाइम विटनेसवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. सतरा जुलैला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा अधिकाऱ्यांनी एक आदेश पारित केलेला होता गायरान जमिनीबाबत. त्या गायरान जमिनीचा जो आदेश आहे त्याच्या विरोधात त्या आदेशाला स्थगिती मिळावी त्यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे आज विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे विभागीय आयुक्तांना एक निवेदन देण्यात येणार आहे. काय आहे त्या निवेदनात, त्याबद्दल आपण
आज विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमार्फत निवेदन देण्यात येत आहे. निवेदनाचं स्वरूप म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी जिल्हा नियोजन बैठकीमध्ये आढावा घेतला, ज्या आढाव्यामध्ये त्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाचं पालन होत नाही आणि जिल्हाधिकारी यांना कठोर निर्देश दिले की जेवढे अतिक्रमणधारक शासकीय गायरान ह्या सर्व अतिक्रमणधारकांना कृती आराखडा तयार करून त्यांची घरे जी काही मालमत्ता असेल ती कितीही किमतीची असो ती निष्कासित करण्याचे आदेश यांनी दिलेले आहेत. यापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांनी मागच्या वर्षी पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान गायरानधारक अतिक्रमणधारक यांना त्यांच्या नावे घरे करण्यात यावी, जमीन करण्यात यावी यासाठी मोठे आंदोलन छेडले होते मुंबई या ठिकाणी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी स्थगिती दिली होती. परंतु आता नुकतेच महानगरपालिकेच्या जागेमध्ये सुद्धा अतिक्रमण करण्यात आलं, अतिक्रमण कारवाई करण्यात आली आणि या कारवाईमध्ये गंगापूरचे आमदार ज्यांचा शहराशी काही संबंध नाही त्यांनी असं सांगितलं की ही कारवाई चुकीच्या पद्धतीनं होती आहे. खऱ्या अर्थाने I S अधिकारी जे काही जी श्रीकांत आहेत यांची नियुक्ती ही भाप्रसे माध्यमातून केंद्र सरकार करतं, त्यांची बदली असेल, नियुक्ती असेल आणि जर सत्तेमध्ये बी जे पी असेल आणि शहरामध्ये कारवाई होती आणि बी जे पीचा आमदार म्हणतोय की ही कारवाई चुकीची आहे, त्यानंतर पालकमंत्री हा शहरातून निवडून आलेला आहे, याचा ग्रामीण भागाशी काही संबंध नाही, परंतु तो म्हणतोय की ग्रामीण भागातील <coughs> जिल्हाभरातील अतिक्रमणधारक गायरानधारक यांना निष्कासित करावं, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा या ठिकाणी झालेल्या आहे. पालकमंत्री हेतू पुरस्कार आणि बी जे पी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही डोळ्यासमोर पाहता नागरिकांना घाबरवायचं, त्यांची मते मिळवायची आणि सत्ता पुन्हा स्थापन करायची हा त्यांचा मुख्य अजेंडा आहे. याबद्दल बाळासाहेब आंबेडकरांनी आज कल्पना दिलेली आहे आणि आम्ही या ठिकाणी निवेदनाच्या मार्फत एवढंच विनंती करतो की जे जे आदेश वेळोवेळी सरकार बदलतं, वेळोवेळी आदेश वेगवेगळे निघत असतात. काही आदेशामध्ये असं दिलेलं आहे की हे घरे किंवा त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर करण्यात यावे, त्यावेळी त्या लोकांनी शिक्षा भोगलेली आहे, दंड त्यांना झालेला आहे. मग हे सरकार कोणाच्या बाजूनं, नागरिकांच्या बाजूनं आहे की धनाढ्यांच्या बाजूनं आहे, हा एक प्रश्न निर्माण होतो. आम्ही वंचित बहुजन आघाडीमार्फत आज निवेदन देतोय. या निवेदनाची होळीसुद्धा करणार आहोत आणि भविष्यामध्ये जर या आठ पंधरा दिवसामध्ये यांनी त्या केलेल्या आदेशाला स्थगिती दिली नाही तर याचं मोठ्या स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल, हा आमचा इशारा आहे वंचित बहुजन आघाडीमार्फत. माझं नाव योगेश गुलाबराव बन, मी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष औरंगाबाद पश्चिम.